सेन राम राम, जय सेवालाल। महाराष्ट्रेमा आज कोनी तो भारतेमा पेली वणा गोर बंजारा महोत्सव एक महानगर, एक मेट्रोपॉलिटन सिटीमा लेवाळ नंदुभाऊ पवार, भास्कर राठोड आणि ओनेर टीम एक आचो उपक्रम लेमेलेच हातेमा। ई नानक्यासो रोप लगाड्याचे बंजारा महोत्सवेरो, येरो वटवृक्ष हेणो, ई म पेले आते खमतच एक शुभेच्छा दूचू की येरो वटवृक्ष हेणो। हर साल हर महानगरपालिकामा जत्रा बी आपण गोरमाटी छ, गोरमाटी कते कते ते आन वसरेच, कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, तो ये जे महानगरपालिकाम लोक छ, ये धाटीती घणे घण दूर छ। तो ये लोकुना, शहरे मायरे लोकुना आपण पेनार धाटी काई छ, पेनेबाजपणो काई छ, आपणो पेनो काई छ, आपण कसे रेते ते न अब कुरे रेचा, ये सारी वाते कळान दे सारू असे प्रोग्रामेर घण जरुरी छ। अब मिलिंद भिया के लागे की हम बंजारा, म लारे 25 सालेती ये काम कररो साहेब। हम बंजारा कोनी तो हम बणजारा छा। बंजारा के पमा भटके आपणे पेना लदेणी चालती ती। लदेणीर बरोबर जकोण वो लदेणीरो मुख्य र नायक। वोरे नायकेर लार जकोण से कलाकार जाते र, वोमा माकडेवाळ र, डोंबारी र, सापेवाळ र, सिकलकर र, पण वोन सेन हे मेन जे नायक र वो लदेणीरो मुख्य जे र जकोण नायक र। आणि ये से ग्रुपेन भळताणी बंजारा केते ते। वो हम बंजारा कोनी तो हम बणजारा छा। आणि हम स्वतःना जकोण गोरमाटी काचा। कोई हम आंध्रावाळो गोरमाटी की भळो तो म बंजारा छू करन कराईच केनी। म गोरमाटी छू, गोर छी क कोर छी, ये दीच जातेच गोरमाटीमा, गोर अन कोर। जे तांडेर धाटीती, पेनेबाज धाटीती, पेनार धाटीती, पेनार वाणी बोल, पेनार बानो घाल, अन पेनार धाटीती र, वोनच गोरमाटी काचा आपण। हम से वाते आज बंजारारी कररेचा। नंदू भिया, मन एका लारे 10 साले म देखरो छू, म बी येरो अभ्यासक छू की हमारे तरुण पीढीमा एक आस एक विकृती आवगी छ की इन्स्टंट पब्लिसिटी सारू हमार गोरमाटी कल्चरेरो विकृतीकरण कररेच। अब तमने आतच उदाहरण देऊ की एक नानकी नानकी छोरीन जकोण तम वियावाळीरो बानो घाल मेलेचो। हाई छेनी, नानकी छोरी जेरो वाया छे हे कोनी वोना कुंवारीरोज बानो रेणो, तो तम काई संस्कृती दकाड रेचो? हाई विकृतीकरण दकाड रेचो।
तो पेनेबाजपणो जर दकाळेर हेणो, तो पेनेबाजपणेती वो देवतेर लोकू कंती अभ्यास करन, आतेती आंग ये स्टेजे परती। अबे महाराजेन बी केलागो छू, बापून बी केलागो छू म, की बापू तम जो कोण ये वातेरो संदेश दो की पेनो काई छ आपणो बानेरो। आपण काई कर रे छा, बंजारारी वाते कर रे छा आपण छे, हम गोरमाटीरी वाते कोनी कर रे। तो हम बंजारा कोनी तो हमनेन गोरमाटी बणेर छ। गोरमाटीर हर एक चीज वो गाळी दिने तरी सायंटिफिक छ ओनेर। ओनेर खाणो, पीणो, रोणो, उठणो, बेसणो, हर एक वाते लारे सायन्स छ। सायन्स कतो वोना अर्थ छ अन वो युनिव्हर्सल छ। युनिव्हर्सल कतो सारी जगदुनियान मान्य छ। अशी वाते करेवाळ हम गोरमाटी बंजारा बण रे छा। तो ई बंजारा कोनी बणा। आतेती आंग म एक रिक्वेस्ट करियूं संयोजकेना की हम आतेती आंग गोरमाटी नाम लगाड्या। गोरमाटी, बंजारा कोनी। बंजारा के हम सेच आवगे ओर माई। सापेवाळ, डोंबारी, कुडमुड्या, मसनजोगी, रायंदर, ये से तांडे मरे, तांडे लदेणी बरोबर चालते ते, हम वोन लोक बंजारा के लागे। पण हम स्वतःना गोरमाटीच काचा। ये से वाते दकाळे सारू एक स्टँडर्ड वाते काई आपणो पेनो काई हेतो, आपणी पेनो कतो हम मोसरेरो कू रेते ते, गोरमाटी कू रेते ते न कसे रेते ते, येर सारू हम एक यूट्यूब चॅनल काढेचा, वो तो वो ये लगाड मेले जो बॅनर, गोर सिंधु सिव्हिलायझेशन। तो ये यूट्यूब चॅनल पर हर एक वाते तमने पेनेबाजच देखेन मळिय, बंजारारी वाते देखेन मळेवाळी छेनी। तो म संयोजकेन रिक्वेस्ट करूं की आतेती आंग जना हम हमार सामू देखन तांडेवाळ लोक बदलच। अब हम सिके सिकाय छा, शहरेम रेवाळ लोक छा, हमनेन देखताणी लोक हमनेन अनुकरण करच, हमार लार, हमार धपे धप देन चालच। तो हम जर ये अशी वाते कर्या, पेनो बिगडायरी वाते कर्या, बानो बिगडायरी वाते कर्या, कुंवारी छोरीन घुगरी चोटला घाल्या, घुंगटो वराड्या, खव्या मंडाव घाल्या, तो आंगेरी आयवाळी पिढीन हम काहीच देवाळा कोनी, बंजारा कोनी, तो वोर आंगेर वात काहीतरी स्टेज दे दिया हम। तो म एक रिक्वेस्ट करियूं आते आंग नंदुभिया की ये म ये वाते म स्टँडर्डायझेशन आई चाय की पेनेबाजच वात आता ये स्टेजेपर्यंत जायचं आहे। तमने काई चाय जकोण हम रिसोर्सेस दाचा, तमने काई माहिती लाग जकोण हम दाचा की कसो रेणून काई चाय। पेली जोणाक नंदुभियाने करमेलेच, आतेती आंग ये म सुधारणा वेती री असं आशा करू छू। जळगामे समोर भरपूर बाई मनके आमेलेच, माटी आमेलेच, मराठवाडा माईती बी आमेलेच, से आता आमेले जेन म शुभेच्छा दूचू। आणि सेहेन सपोर्ट करणू, कल्याण नगरी माईर जत्राई गोरमाटी छ, वो आन देखणू। आता वो काचे कोडीरो काम, स्टॉल लगाड मेलेस।
लारेर 25 साले ती हम ये पर काम कर रेचा, येमा अतरा पोटेन्शियल छ। एक सुद्धा गोरमाटीर मनक्यान घरेर बाहेर जायेर गरज छेनी, अतरा पोटेन्शियल छ ये कामेमा। अतरा पोटेन्शियल छ येमा एक बाई सुद्धा। आणि पेनार आपणी गोरमाटीरी बाई बापडी वाया हेको तो काई करते ते, घरे साम मुंडो नवलेरीन करन बसारते ते। वोर आदी वचा जकोण कोतळोन वोर परती जकोण हेटाल मुंडो करन जकोण वन येतडून बसारते ते। बसारते ते कोनी बापू? येरो कारणच हेतो की घर समाळेवाळ बाई, तू घरे पर लक्ष रे दा, म सारी दनिया देखूचू येतडू। येतडू भार फरेवाळो, भारतीयान कमाई करेवाळो आणि समर्थपणे घर चलायवाळ घरे माई टांडरी रेती ती। आज हम काई कर रेचा, हम जको अब देखो परिस्थितीनुसार बदल रेचा, पण येरो पेनो वदडारोच न हम जको हर वाते वन बेसिक वात काहीच रकाडे कोनी, हम मूळ काहीच रकाड रे कोनी। तो दोई जणा हेन बाहेर जारेचा तो घरेम कोई लक्ष देरो कोनी, कोडी कोडी मया जोडारी कोनी, घरेवाळ जे छ जकोण कोडी कोडी मया जोडच ऊ। मार जत्राई सगासेण, पई पामण, मार याडी बाप काका, जत्रा हमार सगासेण, गणगोते मायर लोक छ, ओर काळजी लेवाळ मार टांडरी। अब हम दोई नौकरी करेन लगे तो वाळे छूट गए छे। तो ये वाते में भी थोड़ा ये स्टेजे परती ये जाणो गरजेरो, संदेश जाणो गरजेरो छ की हम कू रेई चाय। पेनेबाज गोरमाटी कसे रेते ते आणि ये गोरमाटी सारी जगेन दिशा देवाळो जत्राई संशोधन हे मेले छ, ये से गोरमाटीर वडीत हे मेले छ। आणि ये देशे माईती आबज मिलिंद भ्या के लागो, ये देशे माईती वो देशे मा जगे मायरे 52-56 देशे मा गोरमाटी सरीक मनक्या छ। आपण येज वाते करच, घरे मा गोरमाटीज वाते करो। गोरमाटी एक भाषा युनिव्हर्सल कतो इंग्लिशेर तोडीर गोरमाटी छ। घरे मा गोरमाटी टू डायरेक्ट इंग्रजी, येन मराठी आयेनी, येन हिंदी आयेनी करतानी कोई हासेवाळो छेनी तमनो ना। तमारे घरे मा ही गोरमाटी बोलो, गोरमाटी मा वाते करो आणि बाहर इंग्रजी मा वाते करो, काही फरक पडेनी। से युनिव्हर्सल नॉलेज जे छ, वो से ये इंग्लिश मा छ। आणि हम आज रशियार गोरमाटी ती आतेर गोरमाटी आपणी वाते मा वाते करू शकाचा। तो ये वाते बिगडाणो कोनी, तो ये स्टेजे परती ये से गोरमाटीन संदेश जाणो गरजेरो छ। संयोजक मस्त आचमाल आयोजन कर मेले छ। सवारे ती ये स्टॉल भी भरा जाय आशा करू छू। मन आता संयोजक बोले दिने, उनेर म धन्यवाद मानू छू आणि म आता थांबू छू। धन्यवाद।